अप्पे, अप्प्यांचं नावसुद्धा चुकून घरात काढलं ना तर लगेच सर्वांची अप्पे खाण्याची फरमाईश असते व ते बनवावेच लागतात. घरातल्यांच्या आनंदासाठी एवढं तर आपण केलंच पाहिजे. आणि अप्पे छान स्वादिष्ट झाले तर कौतुकाचे चार शब्दसुद्धा कानावर पडतात. हा तर घराघरातला किस्सा आहे. नमस्कार, Manjusha's Kitchen मध्ये तुमचे स्वागत. तर आज आपण तांदूळ व डाळीचे अप्पे कसे बनवतात ही रेसिपी बघणार आहे. हे अप्पे अगदी मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार तयार होतात. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट हे अप्पे झालेले आहेत आणि ह्या अप्पेसोबत खाण्यासाठी आपण एक झटपट अशी चटणी रेसिपीसुद्धा बघणार आहोत. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर let's go. अप्पे बनवण्यासाठी सर्वात आधी तांदूळ घ्यायचे आहे. तुमच्याकडे जो तांदूळ असेल तो घ्या. रेशनचे तांदूळ घेतले तरीसुद्धा चालतील. तुमच्याकडे जी वाटी असेल ती वाटी घ्या आणि तीन वाटी दा तांदूळ मी इथे घेतलेले आहेत. तर तीन वाटी तांदूळ घ्यायचे आहेत आणि यांना छान निवडल्यानंतर स्वच्छ असे धुवून घ्यायचे एक ते दोन पाण्याने. आणि त्याच वाटीने हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे मी एक वाटी. तर आता तांदूळ तर मी एक दोन पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आणि यांना भरपूर अशा पाण्याने आपल्याला भिजत ठेवायचे आहे पाच ते सहा तासासाठी. तर तांदूळ आपण भिजत ठेवू पाच ते सहा तासासाठी. त्याचप्रमाणे हरभऱ्याची डाळमध्ये सुद्धा आपल्याला हे बघा आपण भिजत ठेव ठेवूया पाच ते सहा तासासाठी. डाळ सुद्धा आपल्याला भिजत ठेवायची आहे. तर आता पाच ते सहा तासासाठी आपण डाळ आणि तांदूळ भिजत ठेवूया. मग मग नंतर पाच ते सहा तासानंतर हे बघा छान अशी मऊ असे तांदूळ भिजलेले आहेत, डाळ सुद्धा छान अशी भिजलेली आहेत. तर आता यांना आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. हो, आणि याच्यातलं ते सर्व पाणी काढून घ्यायचं आहे, ते पाणी आपल्याला वापरायचं नाही आहे. तर मिक्सरला दुसरं पाणी आपण टाकूया भांड्यामध्ये, अगदी थोडंसंच पाणी टाकूया आणि मिक्सरमध्ये वाटून घेऊ रवेदार असं. तर हे बघा तुम्ही बघू शकता छान अशी रवेदार पेस्ट झालेली आहे. तांदूळ आपण वाटून घेतलेले आहे आणि रवेदार अशी हे बघा तुम्ही बघू शकता मस्त अशी रवेदार अशी पेस्ट झालेली आहे तांदूळांची. तर त्याचप्रमाणे आता आपल्याला डाळसुद्धा वाटून घ्यायची आहे. डाळसुद्धा छान भिजलेली आहे. डाळला वेळ लागतो भिजायला, आपण पाच ते सहा तासासाठी भिजत ठेवलेले होते डाळ तांदूळ. तर डाळमधलं सुद्धा आपल्याला ते पाणी वापरायचं नाही आहे. तर आता दुसरं पाणी आपण घेऊ आणि डाळसुद्धा वाटून घेऊ मिक्सरला. तर हे बघा आता आपण सर्व डाळ तांदूळ हे वाटून घेतलेले आहे.
तर ह्या प्रकारे आपल्याला वाटून घ्यायचे आहे डाळ आणि तांदूळ. अप्पे बनवणे अगदी सोपे आहे, आपण अगदी लगेच अप्पे बनवू शकतो आणि खूप छान असे हे अप्पे झालेच पाहिजे, छान फुलले पाहिजे. तर हे बघा, डाळ आणि तांदूळ आपण वाटून घेतले होते, त्यांना छान असं मिक्स केलेलं आहे. मिक्स करायचं आणि आता हे बघा, आता यांना आपल्याला आठ ते दहा तासासाठी राहू द्यायचं आहे आणि मोठ्या भांड्यात ठेवायचं, कारण ते फुलून वरती येते म्हणून मोठ्या भांड्यात ठेवायचं आठ ते दहा तासासाठी. नंतर हे बघा, याला ह्या मिश्रणाला आपण आठ ते दहा तास छान मुरू दिलं तर मुरल्यानंतर किती छान असं हे फुललेलं आहे, जाडीसुद्धा छान पडलेली आहे. हे मिश्रण दोन ते तीन दिवस फ्रीजमध्ये आपण ठेवू शकतो. जेवढे मिश्रण आपल्याला जेवढे अप्पे बनवायचे आहे तेवढे बनवायचे आणि फ्रीजमध्ये आपण ठेवू शकतो याला दोन ते तीन दिवस हे छान राहते पीठ. तर आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ, लागेल तसं अंदाजानुसार टाकायचं, जास्तसुद्धा टाकायचं नाही, अगदी सांभाळून टाकायचं ह्याप्रमाणे पाहिजे. तर घट्टसर आहे थोडं, जास्त पातळसुद्धा नाही आहे. तर आता याच्यात आपण मीठ टाकून घेऊ, चवीनुसार मीठ टाकायचं, मीठ व्यवस्थित टाकायचं कारण खूप छान स्वाद येतो मिठाने अप्प्यांना. तर मीठ टाकल्यानंतर आता इथे आपल्याला टाकायचं आहे थोडासा, अगदी हे बघा तुम्ही बघू शकता अगदी थोडा घेतलेला आहे सोडा, हा खाण्याचा सोडा आहे तो अगदी थोडा घेतलेला आहे मी, अर्ध्या चमच्यापेक्षा कमी आणि त्याच्यापेक्षा थोडासा असा कमीच घेतलेला आहे. आणि सोडा आणि मीठ असं हे मिक्स करत आहे मी. हे आपण असे छान प्लेनच बनवत आहे. तर गॅसवरती आपण मस्तपैकी असं अप्पे पात्र ठेवलेलं आहे आणि छान गरम झालेलं आहे ते. आता त्याच्यामध्ये सर्व ठिकाणी आपण तेल टाकून घेऊ. तुम्ही बघू शकता अगदी कमी तेल लागते, जास्तसुद्धा लागत नाही, फक्त एवढंच की सर्व ठिकाणी ते तेल छान असं पसरवून लावायचं, नाहीतर अप्पे असे चिटकले जातील. तर असं व्यवस्थित असं तुम्ही बघू शकता ह्याप्रमाणे असं सर्व ठिकाणी तेल असं पसरवून घ्यायचं आणि तापलेलं आहे अप्पे पात्र. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे सर्व अप्पे पात्रामध्ये मिश्रण टाकून घ्यायचे आहे. तर आधी आपण कडेकडेला टाकूया, कारण गॅस आपण कमीच ठेवलेला आहे, तर कमीच ठेवायचा गॅस. तर आता आपण याच्यामध्ये हे मिश्रण टाकून घेऊ. ह्याप्रमाणे आपल्याला हे सर्व मिश्रण याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि दोन ते तीन मिनिटांसाठी याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं.
आणि त्यांना शिजू द्यायचं आहे. तर दोन ते तीन मिनिटानंतर बघायचं तर वाव, हे बघा तुम्ही बघू शकता की ते टम्म असे फुगलेले आहे, छान असा सुगंधही येत आहे आणि जाळीदार दिसत आहे, छान मस्त असे सॉफ्ट खूप छान असे झालेलं आहे आणि लगेच असे निघत आहे. बघा कुठेच चिटकलेले नाही आहे. आपण तेल असे व्यवस्थित सर्व ठिकाणी असं लावलेलं होतं, अगदी लगेच असे निघत आहे आणि टम्म असे मस्त असे ते फुललेले आहेत, मस्त जाळीदार असे झालेले आहेत. आपण याच्यामध्ये अगदी हे प्लेनच बनवलेले आहेत, नाहीतर याच्यामध्ये जेव्हा मिश्रणामध्ये आपण मीठ वगैरे टाकतो तेव्हा कांदा आणि टॅमॅटो आणि कोथिंबीरसुद्धा आपण टाकू शकतो, पण आपण हे प्लेनच केलेले आहे, फिके खूप छान लागतात चटणीसोबत. तर आता सर्व असे आपण हे पलटवून घेऊ अप्पे. तर अप्पे किती छान असा सुंदर असा रंग आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे आणि किती छान असे सुंदर ते दिसत आहेत. तर सर्व अप्पे आपण असे पलटवून घेऊ. तर आपण दोन मिनिट ह्या अप्प्यांना होऊ दिलं, पलटवून सुद्धा दोन मिनिट होऊ दिलेलं आहे. मस्त असे अप्पे आपले आता हे तयार झालेले आहेत. हे बघा कसे लाडूसारखे ते टम्म असे फुगलेले आहेत, अगदी छान फुललेले आहेत, मस्त सुंदर असे. आणि बघ ते दिसतच आहे की किती सॉफ्ट असे हे झालेले आहेत आणि बघूनच कळत आहे की स्वादिष्टसुद्धा हे नक्कीच झालेले आहेत. तर तयार झालेले आहेत आपले मस्तपैकी अप्पे. तर खरंच तुम्ही अजूनसुद्धा Manjusha's kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
अप्प्यांसोबत शेंगदाण्याची चटणी तर आपण नेहमीच खातो. आज काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा झाली होती म्हणून मी आज लाल मिरच्यांचा मस्त असा झणझणीत खुडा बनवत आहे. तर आता मी इथे दोन पड्या कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेल टाकल्यानंतर जी मोहरी टाकलेली आहे आणि नंतर जिरं टाकलेलं आहे. मोहरी आणि जिरं छान असं फुलू द्यायचं आणि नंतर हे बघा तुम्ही बघू शकता मी चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि त्यांना बारीक असे चिरून घेतलेले आहे आणि कढईमध्ये छान असे टाकलेले आहेत आणि रंग बदलेल तोपर्यंत होऊ द्यायचं. हे बघा तुम्ही बघू शकता थोडं लालसरच होऊ द्यायचं आहे. आणि हे आहे चिली फ्लेक्स, मी घरीच मिरच्यांचं बनवलेलं होतं. फक्त हेच की हे टाक टाकत असता आपण कढईमध्ये तेव्हा गॅस बंद करून टाकायचं, नाहीतर ठसका जाऊ शकतो आणि जळू शकते. तर आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि तयार झालेला आहे आपला स्वादिष्ट असा खुडा. खरंच तुम्ही पण नक्कीच बनवून बघा, काहीतरी वेगळी ही रेसिपी आहे, तुम्हाला हा खुडा खूप आवडेल. तर तयार झालेला आहे आपला मस्त असा खुडा. तर तयार झालेला आहे खुडा, तुम्ही सुद्धा बनवून बघा.
तर हे बघा आपले अप्पे किती सॉफ्ट आणि जाळीदार झालेले आहेत. अगदी थोडेसेही चिकट झालेले नाही आहे, अगदी रवेदार झालेले आहेत. तर हे बघा तुम्हाला दाखवते आहे किती सुंदर असे आपले अप्पे तयार झालेले आहेत, अगदी मस्त. त्याच्यासोबत आपण शेंगदाण्याची चटणी, चिली फ्लॅकची चटणी वगैरे केलेली आहे. तर मस्त असे खाण्यासाठी ते रेडी आहेत. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तर तोपर्यंत बाय.